तर नमस्कार सर्वांचे खूप खूप स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. आज आपण रक्षाबंधन सणाचे महत्त्व बघूया. रक्षाबंधन म्हणजे बंधन, प्रेमाचं, नात्याचं आणि संरक्षणाचं. या दिवशी बहीण भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिला संरक्षण व प्रेम देण्याचं वचन देतो. हा सण केवळ भावंडाचाच नाही, तर आपल्यातील प्रेम, स्नेह आणि विश्वास दृढ करणारा आहे. रक्षाबंधन दिवशी नैवेद्याचे पारंपरिक पदार्थ काय केले जातात ते बघूया. नैवेद्याचे आयडियाज. सकाळी पूजेनंतर देवी कुलदेवतेला वा घरच्या देवाला नैवेद्य दाखवतात. खाली दिले आहेत काही पारंपरिक व उपयुक्त नैवेद्याचे पदार्थ. गोड नैवेद्य: साजूक तुपातला पुरणपोळी, बासुंदी किंवा शेवई, खीर, गूळ नारळाचे लाडू, पिठलं भातासोबतचा गोड शिरा, साखर भात किंवा नारळी भात, मोदक. काही ठिकाणी मोदक केले जातात. तिखट व पौष्टिक नैवेद्य: वरण भात आणि साजूक तूप, पोळी आणि भाजी, भरली वांगी, भेंड्यांची भाजी, कढी भात, पुऱ्या आणि बटाट्याची भाजी, आंब्याचं वा लिंबाचं लोणचं. नैवेद्याचा गोड पदार्थ हाच त्या दिवशीच्या आनंदाचा गोडवा दर्शवतो आणि भोजनात साजूक तूप हे पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. सणांचे नाव आणि अर्थ. रक्षाबंधन म्हणजे रक्षा प्लस बंधन. हा सण भावंडांमधील प्रेम, स्नेह, नात्यांचा बंध मजबूत करणारा आहे. राखी म्हणजे केवळ एक दोरा नाही, ती असते भावाच्या रक्षणाचं प्रतीक आणि बहिणीच्या ममतेची ममतेचा गाठ. राखीचा अर्थ आणि भावनिक महत्त्व. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. भाऊ तिचं संरक्षण, साथ आणि प्रेम देण्याचं वचन देतो.
राखी हा एक संस्कार आहे, नात्यातील विश्वासाचा. पौराणिक संदर्भ. श्रीमद श्रीमद्भागवत पुराणात उल्लेख आहे, जेव्हा इंद्रदेव आणि दानवामध्ये युद्ध होतं होतं तेव्हा इंद्राची पत्नी शचीदेवी इंद्राणी त्याच्या हाताला राखी बांधते आणि त्याच्या रक्षणासाठी प्रार्थना करते. त्यामुळेच हा सण प्रेम व रक्षणाचं प्रतीक मानला जातो. दुसरा संदर्भ, द्रौपदी आणि श्रीकृष्ण. एकदा कृष्णाला बोटाला इजा होते तेव्हा द्रौपदी आपली साडी फाडून त्याला बांधते. नंतर कृष्ण तिला वचन देतो, सदशा पतिव्रता, तुझं रक्षण मी करीन. हे रक्षणाचं नातंही राखीच्या संकल्पनेशी जोडलेलं आहे. समाजातील विविध रूप. केवळ भाऊ बहिणीचं नातंच नव्हे, तर भावनात्मक बंध जिथं आहे तिथं राखी बांधली जाते. मित्र, गुरु, सख्या आणि चुलत भाऊ, अगदी जवानांनाही राखी पाठवली जाते. अनेक महिलांनी भारतीय जवानांना राख्या बांधून त्यांचा आदर आणि प्रेम व्यक्त केलं आहे. घरातील परंपरा आणि पूजनविधी. या दिवशी सकाळी अंगस्नान करून घरात देवपूजा केली जाते. मग बहिणी पूजेचा पूजेची थाळी सजवतात. त्यात राखी, अक्षता, फुलं, गोड पदार्थ आणि आरतीचा दिवा असतो. भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या कपाळावर औक्षण केलं जातं, अक्षता टाकली जाते. त्यानंतर बहिणीला गिफ्ट किंवा पैसे दिले जातात. रक्षाबंधन नैवेद्य आणि खास जेवण. या दिवशी घरात केलेलं गोड जेवण असतं. पारंपरिक आणि खास गोड पदार्थ पुरणपोळी, बासुंदी, श्रीखंड, गुळाची खीर, नारळाचे लाडू केले जातात. तिखट भाजी, भरली वांगी, बटाट्याची भाजी, पिठलं, पोळी भात, वरण, लोणचं, लाडू, चटणी. देवाला हा नैवेद्य दाखवून नंतर भावंड एकत्र बसून जेवण करतात. आजच्या काळात रक्षाबंधन आजही हा सण भावंड लांब असली तरी ऑनलाईन राखी पाठवून साजरा करतात. अनेक भावंड सोशल मीडियावरून एकमेकांना शुभेच्छा देतात. रक्षाबंधन म्हणजे एक बॉन्डिंग मोमेंट जो कुटुंबाला एकत्र ठेवतो. शेवटचा भाग, या सणातून काय शिकतो? प्रेम, विश्वास आणि एकमेकाची साथ हाच संदेश या सणातून मिळतो. नातं फक्त रक्ताचं नसलं तरी त्यात जर प्रेम असेल तर ते टिकून राहतं. हे राखीचं खरं रूप आहे. रक्षाबंधन म्हणजे केवळ एक दिवस नव्हे, तर प्रेम व्यक्त करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. ही माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड सोबत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन किचन टिप्स, हेल्थ टिप्स आणि नवनवीन रेसिपी बघण्याकरिता super food hacks by Manisha या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thanks thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Super Food Hacks by Manisha.